सध्या सगळीकडे KAARSEVAK या शब्दाची चर्चा होताना दिसून येत आहे. UDDHAV THACKERAY यांनी माध्यमांशी बोलताना KAARSEVAK हा शब्द वापरला होता आणि त्यानंतर devendra fadnavis यांनी कारसेवा केल्याचा उल्लेखही केला होता. तर नेमकं KAARSEVAK म्हणजे काय, त्यांचं काम काय असतं आणि यामध्ये कोण कोण सहभागी होऊ शकतं, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये BABRI MASJID पाडणाऱ्यांना KAARSEVAK म्हटले होते. आता ही कारसेवा म्हणजे काय, कोण होते हे KAARSEVAK, कोणी केली कारसेवा, का केली कारसेवा, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. मुळात कारसेवा हा शब्द मराठी किंवा हिंदी नाही, हा शब्द मूळ संस्कृत भाषेतून आला आहे. कर म्हणजेच कार म्हणजेच हात या अर्थाने आहे, तर सेवा किंवा सेवक हे शब्द त्याला जोडून आले आहेत. निस्वार्थपणे सेवा करणारा म्हणजे KAARSEVAK असा त्याचा अर्थ आहे. इंग्रजीत हा शब्द व्हॉलेंटियर असा होतो. कारसेवा या शब्दाचा उल्लेख शीख धर्मगुरूंनी अनेक ग्रंथांमध्ये केला आहे. ही शीख धर्माची शिकवण असल्याचंही सांगितलं जातं. अमृतसरमधील सुवर्ण मंदिराची उभारणी कारसेवेतून झाली होती. राम मंदिर आंदोलनाच्या वेळी देशभरातून कारसेवकांची लाट उसळली होती. लाखो तरुण त्यावेळी AYODHYA त राम मंदिर उभारण्यासाठी त्या दिशेने निघाले होते. रेल्वे, बस, गाड्या मिळेल त्या वाहना-, वाहनाने KAARSEVAK राम मंदिराच्या दिशेने आले होते. त्यावेळी पोलीस आणि सुरक्षा दलांनी उत्तर भारताच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वे अडवल्या होत्या. त्यामुळे KAARSEVAK रेल्वेतून उतरून AYODHYA च्या दिशेने चालत निघाले होते. BABRI MASJID पाडण्याच्या दिवशी आणि त्यानंतरही लाखो KAARSEVAK AYODHYA आणि परिसरात उपस्थित होते. पण या कारसेवेचं महत्त्व नेमकं काय आहे? कारसेवा समाजातील मागासलेल्या घटकांना समाजात आणण्यासाठी मदत करते. समाजामध्ये एकात्मता वाढवण्यासाठी कारसेवा उपयोगी आहे. निसर्गाचे संवर्धन यामुळे होते. सांस्कृतिक स्थळांचे संगोपन आणि संवर्धनास यामुळे मदत होते. मानवामधील मानवतेस चालना मिळते. सामाजिक दूर दुरवस्था तसेच य-, काही सामाजिक सलोखा राखण्यासाठी याची मदत होते. KAARSEVAK कोण बनू शकते याबद्दलची आपण माहिती घेऊया. समाजातील कोणतीही व्यक्ती KAARSEVAK बनू शकते. KAARSEVAK बनण्यासाठी कोणत्याही विशिष्ट गुणधर्मांची गरज नसते. जरी तुमची आर्थिक व्यवस्था चांगली नसली तरीही तुम्ही तुमचे श्रमदान करून कारसेवा करू शकता व जर तुमची चांगली आर्थिक परिस्थिती असेल तर तुम्ही आर्थिक मदत सुद्धा करून ही समस्या, समाजातील समस्या दूर करण्यासाठी पुढे येऊ शकता. सध्या सगळीकडे कारसेवकाची चर्चा होताना दिसून येत असल्यामुळे कारसेवकाबद्दलची थोडक्यात माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.